नाटक एकदम अप्रतिम नाटक होता. नाटकाची म्हणजे मूळ कथा ही एका कादंबरीवरती अ, जरी आधारित असली तरी त्याचा जो प्रक्षेपण होता तो अतिशय सुंदर होता.
खूप भीती पण वाटली पूर्ण throughout the play and it really came out really amazing.
म्युझिकबद्दल किंवा लाइटिंगबद्दल प्रश्नच नाही. उत्तम नाटक आहे, सर्वांनी बघावं. धन्यवाद.
पण प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही ते अनुभवाल तिथे बसून त्या सीट्सवरती, त्याचा अनुभव एकदम वेगळाच आहे आणि मला असं वाटतं की तो प्रत्येक प्रेक्षकाने अनुभवावा.
पहिल्यांदा मी नाटक हे माझ्या अ, नाटकाच्या छोट्या ग्रुप बरोबर बघायला आलेलो, तर त्यावेळेला मला हे नाटक अतिशय आवडलं. तर मी लगेच माझ्या घरी जाऊन आज मी माझ्या फुल फॅमिली सकट आलेलो आहे. तर माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हे प्लीज नाटक बघायला या.
लेखन, दिग्दर्शन, नेपथ्य, प्रकाश, संगीत, ध्वनी म्हणजे सगळ्याची केमिस्ट्री अतिशय सुंदर जुळून आलेली आहे.
हे नाटक प्रत्येकाने बघावं आणि खरोखर या नाटक विचार करून खिळवून ठेवणारं नाटक आहे.
दोनशे सतरा पद्मिनी धाम हे कामगिरी या कथेवरती आधारित अ, नाट्यरूपांतर केलंय संकेत पाटील आणि नचिकेत दांडेकर यांनी. आणि याच्यामध्ये अ, मुरंजन हे कॅरेक्टर मी करतोय, की ज्या कॅरेक्टरला एक कामगिरी, विशेष कामगिरी सोपवली आहे रावराजेंनी आणि ती कामगिरी त्याला त्यांच्या वाड्यापासून ते कॉलेजपर्यंत घेऊन जायची आहे. तर ती कामगिरी पार पडते का त्याच्याकडून किंवा त्याला कुठली भेटवस्तू दिली जाते, हे सगळं तुम्हाला या नाटकातनं बघायला मिळणार आहे. आणि मुरंजन त्याच्याच आजूबाजूला कुठेतरी फिरतो. अ, तो थोडासा घाबरट आहे, अ, त्यानंतर तो प्रेमळ सुद्धा आहे, एका मुलीच्या तो प्रेमात पडलेला आहे. अशी सगळी गंमत जम्मत या कॅरेक्टरमध्ये. सो मुरंजन हा असा आहे.
होश वालों को खबर क्या, बेखुदी क्या चीज है. होश वालों को खबर क्या, बेखुदी क्या चीज है.
अतिशय.
मी फ्लोमध्ये काम करतो, कारण की मी काय स्टेजवरती काम करतो हे माझं मलाच माहिती नाही. अ, जसा फ्लो असतो, जसे को actor आपल्याबरोबर रिॲक्ट करतात, त्या फ्लोमध्ये जाऊन तो मुरंजन एक साकारण्याचा मी प्रयत्न करतो. आणि मुळात म्हणजे आता अ, तुझ्यासारखी लोकं किंवा अनेक अ, इंडस्ट्रीमधली लोकं आहेत आपली, की ते म्हणतात की ऋतुराज तुझ्या वाट्याला इतका सुंदर रोल मिळाला आहे, हा खूप कमी लोकांच्या नशिबात असा रोल येतो. तर मी खरंच भाग्यवान आहे, पण मी अ, खरंच फ्लोमध्ये काम करतो. मी कुठेही काही ठरवत नाही की मला आता हे असं करायचंय किंवा मी आता असा घाबरलो पाहिजे किंवा मला आता लोकांना असं घाबरवायचंय. जसं आपण फ्लोमध्ये नॅचरल वे, अ, म्हणजे आता मुरंजन साकारताना मुरंजन तर असं करणार नाही ना की आता मला इथे ऑडियन्सला घाबरवायचं आहे, तसं नाही. जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनला अनुसरून ते सीन सीन करतो मी आणि मजा येते मला.
पण फारच कडवट चव आहे याची.
तिची चव कशी हा मुद्दाच नाहीये, ती किती उंची आणि किती महाग आहे.
हा मुद्दा आहे.
ॲक्चुअली म्हणजे आता माझ्या अंगावरती काटा येतो की अ, सांगताना की मिलिंद शिंदे एकतर विद्यापीठ आहे आमच्यासाठी आणि अ, मी काय म्हणेन की फ्री वर्कशॉप आमचं होतं. दर प्रयोगाला ते काही ना काहीतरी स्टेजवरती करत असतात आणि ते फक्त आपण बघत राहायचं आणि ते बघत असताना तेही भान ठेवायचं की आपणही त्या नाटकामध्ये आहोत आणि आपल्यालाही ते त्यांना रिॲक्ट व्हायचंय. हे खूप आमच्यासाठी कठीण असतं, म्हणजे माझ्यासाठी तरी खूप कठीण असतं, कारण की माझे ऑलमोस्ट सीन त्यांच्यासोबत आहेत. म्हणजे साधारणपणे एक चाळीस मिनिटाचा एक सीन ते आणि मी, आम्ही दोघंच स्टेजवरती आहोत आणि तो इतका होल्ड आम्ही अ, म्हणजे ते करतात स्वतः की अ, म्हणजे असं वाटतं की यार या माणसाला फक्त बघत राहावं. अमृता, अ, अर्थात मी तिच्याबरोबर कधी काम केलं नव्हतं, पहिल्यांदा मी काम करतोय अ, या नाटकात तिच्यासोबत, पण तिचं काम मी खूप बघितलं होतं किंवा आपल्यासोबत जे डिरेक्टर्स असतात, असिस्टंट डिरेक्टर्स असतात, विविध सिरियलमधनं आपल्यापर्यंत पोहोचत असतात, त्यांच्याकडून तिचं खूप कौतुक ऐकलं होतं. तिचं कामही अर्थात मी बघितलं होतं आणि ह्या नाटकामध्ये ती म्हणजे बॅटिंग करते, म्हणजे येते आणि फक्त पहिल्या बॉलला सिक्सच मारते. खूप सॉलिड आहे ती पण.
आठवांचा मेघ मनी दाटला.
प्रेक्षक असं म्हणतायत की मुळात म्हणजे की तुम्ही आम्हाला दोन तासाचा एक सिनेमा दाखवताय, सिनेमालाही लाजवेल असा तुम्ही सिनेमा दाखवताय अ, या नाटकामध्ये. आणि मुळात म्हणजे आपण जे टिपिकल जो बॉक्स असतो तो बॉक्स ब्रेक करून आम्ही काहीतरी वेगळं नाटक करायचा प्रयत्न करतोय. जे ऑडियन्स येतात त्यांना असं वाटतं की भाई मी पाचशे रुपयाचं तिकीट काढलंय ना, तर मी हजार रुपयाचं एंटरटेनमेंट घेऊन जातोय. सो हे प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या सोशल मीडियावरती ते व्यक्तही होतात.
अरे आपल्या हातात असते ते. तुझा प्रॉब्लेम काय माहितीये का लहानपणापासून? तू लय घाबरटीस.
आहे मी घाबरट.
माझी व्यक्तिरेखा बाबू या पात्राची आहे आणि बाबू हे कॅरेक्टर असं आहे की अ, एक अ, मुरंजन जो आपला मुख्य पात्र आहे त्याचा तो मित्र आहे अ, लहानपणीपासूनचा आणि अ, कॉलेजात तो पिऊनचं काम करतो आणि अ, त्यांच्यावर अ, एक कामगिरी सोपवली जाते आणि ती कामगिरी ते व्यवस्थित पार पडतात की नाही ही अशी कथा आहे.
याची प्रोसेस ना दादा खूप अ, वेगळी आहे. खरं तर अ, रत्नाकर करंडकला आम्ही जेव्हा अ, ठरवलं की आपण प्ले करूयात, तर त्यावेळेला खूप कथा होत्या मतकरींच्या. तर त्या एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या सगळ्या कथा आपण वाचून काढायच्या आणि त्यातली एक चांगली कथा आपण निवडायची किंवा काहीतरी वेगळं करायचं म्हणून निवडायची. तर मला एकट्याला तेव्हा सगळं वाचणं पॉसिबल नव्हतं. तर मग आम्ही ग्रुपमध्ये सगळ्यांनी ठरवलं की आपण काही पाच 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 दहा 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 अशा कथा वाचूयात, जी आपल्याला आवडेल ती आपण समोरासमोर वाचूयात आणि त्यातनं आम्हाला ही कामगिरी कथा मिळाली. ही मध्यरात्रीचे पडघम मध्ये आहे आणि वाचल्या वाचल्याच ती जेव्हा आम्ही ऐकत होतो तेव्हाच असं झालं की ही काहीतरी वेगळी आहे आणि मजा आहे याच्यामध्ये, काहीतरी जे थिएटरमध्ये आपण आणलं तर काहीतरी वेगळा प्रयोग करू शकतो, असं ती कथा वाचल्यानंतर मला वाटलं आणि मग आम्ही ठरवलं की ही कथा करूयात.
हो, नाही, मी मी काय काही केलेलं नाही. मी तू मारलंयस माझ्या मुलीला. तुझ्या लग्नाला नकार दिल्यावर ती नाराज झाली माझ्याशी. तिने अबोला धरला माझ्याशी, कोंडून घेतलं स्वतःला, अन्न पाणी सोडलं तिने, हट्टाला पेटली. मग मीही हट्टाला पेटलो, म्हटलं बघू किती दिवस चालते. पण त्या हट्टापायी बंद खोलीत हातपाय झाडून मेली ती.
पण आपण करतो तर काहीतरी आपल्यामध्ये करताना इतरांपेक्षा काहीतरी एक वेगळं असावं, हे आपण स्पर्धात्मक दृष्ट्या विचार केला तर. त्याच्यानंतर करू तर काहीतरी यार असं पाहिजे की डोकं खूप खाजवावं लागलं पाहिजे किंवा ते कसं होईल याच्यावरती आपल्याबरोबर अजून दहा लोकांनी पण डोकं खाजवलं पाहिजे किंवा त्याच्याबरोबर त्याच्यावरती सगळ्यांनी तेवढ्या याच्याने काम केलं किंवा तेवढ्या विचाराने काम केलं तर ती गोष्ट होते पॉसिबल. आणि हे नाटक करताना तसंच जाणवलं मला, म्हणजे जसं काही आता प्रतिसाद मिळतोय नाटकाला प्रेक्षकांचा, तर त्यावरून असं वाटलं की अरे आपण जसं ठरवलेलं किंवा आपण जो व्ह्यू होता किंवा हे ऍक्सेप्ट होईल का, किंवा पहिलं माझं व्यावसायिक नाटक आहे आणि त्याच्यामध्ये असं काहीतरी प्रयोग करून बघणं ही खरं तर एक रिस्कच होती माझ्यासाठी. पण हळूहळू होतंय सगळं, सगळ्यांना आवडतंय, काही गोष्टी खूपच आवडतायत, तर आहे असं.
असाच छान वाटतोस तू. कशाला घाबरतोस? असंच मस्त बिनधास्त जगायचं.
ए, मी नाही घाबरत. मी कशाला कोणाला घाबरू? मी.
ॲक्च्युली दोनशे सतरा पद्मिनी धाम ही एकांकिका मी अ, ह्यांनी केलेली, अ, संकेतनी. ती मी पुण्यामध्ये एका अ, ह्याच्यामध्ये बघितली होती स्पर्धेमध्ये. तेव्हाच मला ही एकांकिका खूप आवडली होती, कारण खूप आगळा वेगळा असा प्रयोग अ, तो झाला होता. फायनल राऊंडमध्ये होती. पण मला पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती की ह्याचं व्यावसायिक एक नाटक होऊ शकतं. आणि जेव्हा संकेत माझ्याकडे आला की दादा आपण अ, ह्याचं व्यावसायिक नाटक करतो आणि तो स्क्रिप्ट घेऊन आला, तर पहिल्यांदा म्हणजे मला एक नवल वाटलं की अरे ह्याचं नाटक कसं काय होऊ शकतं. पण जेव्हा त्यांनी मला स्क्रिप्ट वाचायला दिली आणि ती मी वाचली, तेव्हा मला कळलं की खूप सुंदररित्या त्यांनी दोन अंकी हे नाटक अ, लिहिलेलं आहे. आणि मी तर म्हणजे मला वेगळं एक लोकेशन, जसं आपण म्हणतो नाटकामध्ये वेगळेपण काय, तर हा बॉक्ससेटचा सोडून केलेला हा एक हे एक नेपथ्य. नॉर्मली आपण घराचे सेट बघतो, नेपथ्य बघतो, ते एक बॉक्ससेट प्रकारात मोडतात, पण हा तसा नाही आहे. आणि तुम्हाला काही मल्टिपल लोकेशन आहे त्याच्यामध्ये, विविध स्थळं आपण दाखवलेली आहेत.
गूढ कथा असल्यामुळे रत्नाकर मतकरींची तो तो जो फील आहे नेपथ्यामध्ये तो मी तिथे द्यायचा प्रयत्न केलाय. कारण ह्याच्यामध्ये फक्त मी नाही एवढा इन्व्हॉल्ड आहे, पण आमचे मागे बरेच बॅकस्टेजचे हात आहेत त्याच्या मागे. हे तुम्हाला आता नाटक बघितल्यानंतर प्रेक्षकांनाही कळतं की काही गिमिक्स आम्ही दाखवलेत किंवा जे नेपथ्यामध्ये जे बदल होतात ते कसे होतात हे विचारायला आमच्याकडे प्रेक्षक आज वरती येतात. म्हणजे जेवढी गर्दी आमच्या आर्टिस्टला, जे कलाकारांना भेटायला असते, पण तेवढीच गर्दी आमच्या बॅकस्टेज आर्टिस्टसाठी आहे. तर मी म्हणेन हे फक्त नेपथ्यकाराचं काम नसून इथे आमचे प्रकाश योजनाकार आहेत किंवा जे आमचे लाईट ऑपरेट करतात, म्युझिक ऑपरेट करतात आणि मागे जी आमची मंडळी आहे जी नेपथ्यामध्ये बदल करतात किंवा त्यातले काही गिमिक्स तुम्हाला दाखवतात, ही सगळी त्यांची मेहनत आहे. मी म्हणेन हा खूप वेगळा वेगळा नाट्यप्रयोग आहे. म्हणजे फक्त मी नेपथ्याच्या दृष्टीने नाही म्हणत आहे, तर हा प्रयोगच नाट्याचा वेगळा, एक वेगळा नाट्यविष्कार तुम्हाला बघायला मिळेल रंगमंचावरती. आणि तशाच प्रतिक्रिया आम्हाला आता प्रेक्षकांकडनं सुद्धा येत आहेत.
उलट चेहऱ्यावरचं हसू काय काय लपवतं. दुःख, भीती, त्रास. आणि हो, एक गोष्ट ठळकपणे दाखवत असण्यासाठी सामर्थ्य लागतं, ती गोष्ट म्हणजे पॉझिटिव्हिटी. म्हणून न हसणारी किंवा कमी हसणारी माणसं मला आवडतच नाही. फॉर एक्झाम्पल माझे बाबा.
ए यार नाही.
दोनशे सतरा पद्मिनी धाम हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे. अ, याआधी अ, कॉलेजमधनं जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा अ, एकांकिका स्पर्धांमधनं पार्टिसिपेट केलं होतं, पण व्यावसायिक नाटक म्हणून हे अ, माझी सुरुवात आहे. हा जॉनर मी कधी केला नाही आहे याआधी, अ, त्यामुळे मला काहीतरी नवीन करण्यासाठी जे माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचं आहे असं काहीतरी करायला मिळणार होतं, म्हणून मी हो म्हटलं आणि हा अनुभव खरंच खूप छान वाटतोय. पद्मिनीची भूमिका मी यात साकारते आहे. एक अ, खूप इंडिपेंडंट कॉन्फिडंट मुलगी, पण अ, तेवढीच खूप इमोशनल आणि साधी पण आहे ती. आणि अशाच एका साध्या सरळ अ, मुरंजनच्या प्रेमात ती पडते आणि मग पुढे अ, काय घडतं, कडक शिस्तीचे बाबा असल्यामुळे त्यांचं हे नातं ते स्वीकारतात की नाही स्वीकारत, त्यातनं पुढे काय घडतं हे कथेत तुम्हाला, नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. अ, एवढंच नाही आहे, खूप टेक्निकल गोष्टी आहेत. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न संकेतने केला आहे, जो आमचा दिग्दर्शक आहे.
अजून मोठ्याने हस. ई मुरंजन नीट हसतं तुला.
ऋतुराज बरोबर मी काम नाही केलं, पण मी त्याचं काम बघितलंय आणि तो उत्तम कलाकार आहेच. आणि नाटकात बघायला गेलं तर तो सिनियर आहे माझा, त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या नाटकाशी रिलेटेड पण असतात, पण स्टेज म्हणजे ऑन स्टेज जरी रिलेटेड नसल्या तरीसुद्धा मॅनेजमेंट आणि त्या प्रोसेसची जी काही माहिती असते ती मला त्याने वेळोवेळी पुरवली आहे, त्याच्यामुळे खूप फायदा झाला आहे मला. आणि आमचे जे सीन्स आहेत, दोघांचं गिव्ह अँड टेक इतकं चांगलं पहिल्याच दिवसापासून असल्यामुळे ते खूप सोपं पडलं. कारण कधी कधी आपण जे सांगतोय ते समोरच्याला समजेल का, किंवा अ, तो त्या पद्धतीने ते घेईल का, ही एक भीती असते. पण I think अ, पहिल्याच दिवसापासून आम्ही दोघं एकमेकांशी खूप अ, आमची फ्रेंडशिप झाली चांगली आणि आम्ही एकमेकांना खूप सरळ-सरळ काही गोष्टी सांगायला लागलो आणि ती ट्रान्सपरन्सी असल्यामुळे आम्हाला त्या प्रोसेसमध्ये डिफिकल्ट नाही पडलं की अ, कसं सांगू, असा असा प्रश्न कधीच नाही पडला. आम्ही खूप बेधडकपणे एकमेकांना सांगायचो की हे आपण असं करूया. त्यामुळे सीन्स खूप चांगले खुलत गेले.
प्रेक्षक काय म्हणतायत जेव्हा हे नाटक बघतात आणि प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया मिळते तुला?
जे मी मगासपासून सांगते की हे काहीतरी वेगळं आहे, हे काहीतरी वेगळं आहे, तेच प्रेक्षकांकडनं येतंय. प्रत्येक प्रेक्षक आतापर्यंत जेवढे प्रयोग झालेत, प्रत्येक प्रयोगानंतर प्रेक्षक येऊन आम्हाला हेच सांगतायत की आज काहीतरी वेगळं बघितल्याचं समाधान मिळतंय आणि आम्हाला हेच हवं होतं. अ, लोक इकडे आल्यानंतर काहीतरी वेगळं घेऊन घरी जातील, अ, हेच आम्हाला हवं होतं आणि ते अ, प्रेक्षक येऊन आम्हाला सांगतायत, त्यामुळे वी आर सॅटिस्फाईड. नाटकात तुम्हाला जास्त हजरजबाबी असावं लागतं, कारण कधी काय होईल you never know. त्यामुळे तुम्हाला तिथे असावं लागतं खूप कॉन्शियसपणे. त्यामुळे अ, ते तो एक फरक आहे. आणि अ, हे काहीतरी वेगळं मी एन्जॉय करते, कारण अ, मालिका मी आता गेले ब सात आठ वर्ष करते. त्याच्यानंतर मला त्यामध्ये सुद्धा एक नाटक करण्याची इच्छा होती, पण ती संधी मिळाली नाही. पण या नाटकामुळे ती संधी मिळाली आणि हे अ, छान वाटतं मला, एन्जॉय करते.
इथे बसतोय?
नाही सर, आपल्याला झेपणार नाही ना.
मस्करी चालली आहे? काय गोंधळ घालून ठेवलाय? किती खर्च दाखवायचा याचं काही भान?
सर, मी नाही केले ते.
ज्याने केलंय त्यांना जाऊन सांग.
नमस्कार, मी सचिन नवरे. या नाटकात प्रिन्सिपलची कॅरेक्टर करतोय. मस्त नाटक आहे आणि कॅरेक्टर त्याचं छान आहे. छोटंसं कॅरेक्टर आहे पण मजा येते करायला. मिलिंद सर, नंतर ऋतुराज, अमृता अशी सगळी फळी आहे. अम अनिकेत कदम, ज्यांच्याबरोबर काम करायला मजा येते. सगळी तरुण टीम आहे, त्यामुळे एनर्जेटिक आहे सगळं. नाटकात बरेच गिमिक्स आहेत, त्यामुळे ते बघायला प्रेक्षकांनी येणं आवश्यक आहे. आणि ते म्हणजे नाटकात चित्रपट बघण्यासारखं फील येईल तुम्हाला, असं हे नाटक आहे. पहिल्यापासनं म्हणजे प्रेक्षकांना पकडून ठेवेल अशा पद्धतीने संकेतने हे नाटक बसवलं आहे आणि एकंदरीतच मजा येते.
कोणी बी ओळखल, दारूची पेग ती. हे अरे पण यांना हे असं बघायला मिळतंय म्हणजे जरा.
नमस्कार, माझं नाव सुबोध वाळणकर. दोनशे सतरा पद्मिनी धाम या नाटकात मी बाबू चायवाल्याची भूमिका साकारतोय. अगदीच असं नाही म्हणणार की छोटा रोल आहे किंवा मोठा रोल आहे, पण जे काय करतोय ते करायला मजा येते खूप. म्हणजे माझं कॅरेक्टर करायला मजा येते आणि संकेत कडे मी खूप म्हणजे खूप आधीपासून काम केलं आहे, त्यामुळे संकेतचं सगळंच मला दिग्दर्शन आणि सगळं माहिती आहे. तो बोलला मला की आपलीच टीम आहे, चल करूया, आणि मग केलं आणि मजा येते. म्हणजे काहीतरी वेगळं करतोय आम्ही की नेहमीच असं असतं की घर, संसार, प्रेम ह्या पलीकडे जाऊन काहीतरी जर आम्ही करतोय तर दोनशे सतरा पद्मिनी धाम आहे, तुम्ही नक्कीच बघायला या.
नाटक एकदम अप्रतिम नाटक होता. नाटकाची म्हणजे मूळ कथा ही एका कादंबरीवरती अ, जरी आधारित असली तरी त्याचा जो प्रक्षेपण होता तो अतिशय सुंदर होता. त्याशिवाय याच्यामध्ये मेन खेळणारा जी वस्तू होती ती त्याची प्रकाश योजना, ती सर्वात अप्रतिम. अ टाइम जो टाईमलाईन होता त्याचा एकदम सुंदर होता. शिवाय नाटकाचा संगीत आणि मिलिंद शिंदे सर हे सर्व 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 गोष्टी अप्रतिम. नक्की बघायला या, शुअर बघायला या.
Story तर मुळातच खूप अमेझिंग होतीच, पण अ, जे खरंच फॅसिनेटिंग वाटलं वॉज ज्या प्रकारे नाटक सादर करण्यात आलेलं, लाइटिंग आणि शॅडोज आणि लाईटचे सगळे प्लेस, ज्याच्यामुळे ते अजून बाहेर उठून येऊन दिसत होतं. लाईक ते असं खरंच वाटत होतं आणि लाईक खूप भीती पण वाटली पूर्ण throughout the play, and it really came out really amazing.
आजचं जे नाटक आहे दोनशे सतरा हे अप्रतिम. त्यांचं जी Story सुद्धा आहे ती पण अप्रतिम आहे आणि त्यातले जे कलाकार आहेत हे सुद्धा अप्रतिम. म्युझिक बद्दल किंवा लाइटिंग बद्दल प्रश्नच नाही. उत्तम नाटक आहे, सर्वांनी बघावं. धन्यवाद.
सर्वप्रथम तर मी हे सांगू इच्छितो, हे नाटक अप्रतिम आहे, चित्तथरारक आहे आणि त्यामध्ये जे काही स्टेजवरती जे दाखवण्यात येत आहे ना ते शब्दांच्या पलीकडे आहे असं मी म्हणेन. कारण हे बोलणे इतकं हे नाहीये, पण प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही ते अनुभवाल तिथे बसून त्या सीट्सवरती, त्याचा अनुभव एकदम वेगळाच आहे आणि मला असं वाटतं की तो प्रत्येक प्रेक्षकांनी अनुभवावा आणि ते थिएटरपर्यंत यावेत हीच अं, सर्वांना सांगू इच्छितो. मी कोण मोठा स्टार नाही आहे, मी ही सर्वसामान्य एक प्रेक्षक म्हणूनच आहे आणि आम्ही खास करून वसईवरून इथपर्यंत आलोय एवढा प्रवास करून. त्या त्या अं, याबद्दल सांगायचं झालं तर आमचे एक अं, खूप जवळचे असे व्यक्तिमत्व असलेले संजयजी गुरव यांनी आम्हाला सुचवलं की तुम्ही हे नाटक जाऊन पहा, खरंच खूप अप्रतिम आहे.
अतिशय छान आणि एक वेगळा विषय आहे, म्हणजे रत्नाकर मतकरींच्या कथेवर आधारित त्याचं अशा पद्धतीत रूपांतर करणं हेच मोठं चॅलेंजिंग, पण लेखन, दिग्दर्शन, नेपथ्य, प्रकाश, संगीत, ध्वनी म्हणजे सगळ्याची केमिस्ट्री अतिशय सुंदर जुळून आलेली आहे. आणि ताकदीचे अभिनेते सगळे आहेत, म्हणजे अभिनय करणारे सगळेच. आणि त्या ज्या वेगवेगळ्या म्हणजे घोडागाडी दाखवणं, त्यातली जी दृश्य आहेत ती दृश्य संकल्पना खूपच एकदा वेगळ्या उंचीवर जाते आणि त्याच ताकदीचं संगीत आणि मिलिंद शिंदेच्या अभिनयाला तर प्रश्नच नाही, पण त्यांच्या ताकदीला इतरही जण तितक्याच सक्षमपणे उभी राहून संपूर्ण नाटक एका वेगळ्या पातळीवर पातळीवर घेऊन जातं. आणि अशी नाटकं बघायला आपल्या मराठी प्रेक्षकांनी जरूर यावं आणि बघावं. त्यामुळे सर्व कलाकारांना पण प्रोत्साहन मिळणार आहे असं वाटतं. सगळ्यांनी जरूर हे नाटक बघावं.
ॲक्च्युली मी हे नाटक दुसऱ्यांदा बघायला आलेलो. पहिल्यांदा मी नाटक हे माझ्या अ, नाटकाच्या छोट्या ग्रुप बरोबर बघायला आलेलो. तर त्यावेळेला मला हे नाटक अतिशय आवडलं. तर मी लगेच माझ्या घरी जाऊन आज मी माझ्या फुल फॅमिली सकट आलेलो आहे. तर माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हे प्लीज नाटक बघायला या, कारण या नाटकाची लाईट, कास्टिंग, डायलॉग सगळं सगळं म्हणजे फॅब्युलस नाटक आहे हे. तर तुम्ही या, तुमच्या स- सहकुटुंबाला घेऊन या आणि तुम्हाला हे नाटक नक्कीच आवडेल. Thank you.
मराठी रंगभूमीवरती वेगळा काहीतरी प्रयोग अनुभवायचा असेल तर तुम्हाला दोनशे सतरा पद्मिनी धाम हे नाटक बघायला लागेल.
काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलेला आहे. बॉक्स सेटच्या पलीकडचं काहीतरी बघतो किंवा नॉर्मल नाटकांपेक्षा काहीतरी आपण वेगळं बघतो. तर एक अ, अनुभव आहे, एक अ, छान अनुभूती मिळेल जेव्हा प्रेक्षक हे नाटक बघतील, काहीतरी वेगळं घेऊन जातील, काहीतरी वेगळं मिळेल आणि ते वेगळं पण काय हे बघण्यासाठी तरी नक्की हे नाटक बघा.
मी म्हणेन की प्रत्येक प्रेक्षकाने येऊन ह्याचा अनुभव घ्या. मी नाट्यगृहात येऊन हे नाटक बघा आणि तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रमंडळी, दोस्तांना सुद्धा सांगा की हे जाऊन तुम्ही प्रेक्षागृहात येऊन बघा नाटक.
वेगळा विषय आणि मुळात रत्नाकर मतकरी यांचं कथेवरचं नाटक आहे.
याची गॅरंटी आम्ही देऊ की तुम्हाला हे नाटक नक्की आवडेल. तुम्ही अ, जे काही दोन अडीच तास याल त्यात तुम्हाला मोबाईलचा विसर पडेल, अ, इंटरव्हलमध्ये वडापाव खायला जाऊ याचा विसर पडेल. तुम्ही या नाटकाला खिळून राहाल याची गॅरंटी आम्ही देतो. त्यामुळे जास्तीत जास्त अ, अ, या नाटकासाठी गर्दी करा आणि इतरांना सुद्धा सांगा.